मुंबईच्या या खेळाडूने घेतली टीम इंडियामध्ये अश्विनची जागा. तर तो कोणता खेळाडू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर विजय हजारे ट्रॉफीत मुंबईला आजच थरारक विजय मिळवून देणारा तनुष कोटियन याला ऑस्ट्रेलियासाठी बोलावण्यात आले आहे. रविचंद्रन अश्विन यांच्या निवृत्तीनंतर ऑस्ट्रेलिया दौऱ्याच्या उर्वरित दोन कसोटी सामन्यासाठी कोटियन याचा टीम इंडियामध्ये समावेश करण्यात आला आहे. तो आता टीम इंडियाचा सदस्य असणार आहे. कोटियन हा अश्विनप्रमाणेच ऑफ स्पिनर आहे आणि फलंदाजीतही त्याचा खेळ कमालीचा आहे. त्याला कालच मेलबर्नसाठी रवाना होण्यासाठी तयार राहा अशा सूचना केल्या होत्या. तो आज मुंबईकडून विजय हजारे ट्रॉफीत हैदराबाद विरुद्ध सामना खेळला आणि त्याने या सामन्यात चमकदार कामगिरी केली. तर रविचंद्रन अश्विनने मागील कसोटी झाल्यानंतर निवृत्तीची घोषणा केली होती. तर त्याच्या जागी तनुष कोटियन हा देखील ऑफ स्पिनर आहे. तो रविचंद्रन अश्विनप्रमाणेच आहे. तर त्याला रविचंद्रन अश्विनची जागा तनुष कोटियन हा मुंबईचा खेळाडू आहे, त्याने घेतलेली आहे. तर रविचंद्रन अश्विनप्रमाणे हा कामगिरी करतो की नाही यावर सर्वांचे लक्ष असणार आहे.